PM Kisan योजनेचा एकवीसवा हप्ता लवकरच एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या PM Kisan योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठीच असल्याने या दोन्ही योजनांच्या हप्त्याचा वितरणाचा कालावधी एकमेकांवर अवलंबून असतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेले शेतकरी हेच असतात जे पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी महाराष्ट्रातून पात्र ठरले आहेत. त्यामुळे पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची पुढील प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेत सर्वप्रथम पीएम किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली जाते. ही यादी प्राप्त झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तात्काळ मंजूर केला जातो आणि त्यानंतर हा निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय जी आर जारी केला जातो. शासकीय निर्णय जी आर जारी झाल्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसांच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. सध्याची प्रक्रिया आणि वेळेनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकतो. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीस हप्ता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच येत्या बुधवारी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची पूर्ण तयारी झाली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रतीक्षेनंतर हा हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी मिळाली असून सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हप्ता वितरण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व प्रशासकीय प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. पात्र असलेल्या शेतकऱ्यांची अंतिम लाभार्थी यादी तयार झाली आहे आणि राज्य शासनाच्या स्तरावर R F T request for transfer sign करण्यात आले आहेत. लवकरच पात्र शेतकऱ्यांचे F T O fund transfer order generate होण्यास सुरुवात होईल. यासोबतच सध्या पी एम किसानचे पोर्टल देखील तांत्रिक देखभालीसाठी मेंटेनन्स घेण्यात आले असून त्यावर डेटा अपडेट करण्याचे महत्त्वपूर्ण काम सुरू आहे. या हप्त्याच्या वितरणापूर्वी केंद्र सरकारने योजनेच्या नियमांनुसार लाभार्थ्यांचे भौतिक सत्यापन करण्याची मोहीम राबवली आहे. किसान सन्मान योजनेतून अडीच लाख शेतकरी वगळले आहेत. पी एम किसान योजनेनुसार एक कुटुंब एक एक लाभ, पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील एक अविवाहित मूल हा नियम आहे. या नियमाचे उल्लंघन करत एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य लाभ घेत असतील तर अशा अपात्र लाभार्थ्यांचा लाभ वगळण्यात येत आहे. तसेच जमिनीच्या नोंदीमध्ये किंवा इतर बाबींमध्ये संशयास्पद असलेले लाभार्थी देखील वगळले जात आहेत. यामुळे राज्यात अंदाजे दोन लाखांहून अधिक अपात्र लाभार्थी लाभार्थी वगळले जाण्याची शक्यता आहे. तसेच ज्या पात्र शेतकऱ्यांच्या मागील वीसवा किंवा एकोणीसवा हप्ता सत्यापन प्रक्रियेमुळे थांबला होता त्यांचे थकीत हप्ते देखील एकविसव्या हप्त्यासोबत वितरित केले जाणार आहेत. सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे आणि सोपे काम म्हणजे आपला मोबाईल क्रमांक अद्ययावत करणे. अनेक शेतकऱ्यांना हप्ता जमा झाल्याची किंवा योजनेसंबंधित इतर महत्त्वाची माहिती एस एम एसद्वारे मिळत नाही, कारण त्यांचा पी एम किसान खात्याशी जुना किंवा बंद झालेला मोबाईल क्रमांक जोडलेला असतो. हे टाळण्यासाठी शेतकरी पी एम किसान पोर्टलवर किंवा पी एम किसान ॲप्लिकेशनद्वारे अगदी कमी वेळेत आपला मोबाईल नंबर बदलू शकता. यासाठी आपला आधार क्रमांक आणि रजिस्ट्रेशन क्रमांक वापरून माहिती शोधा आणि नवीन मोबाईल नंबर टाकून ओ टी पीद्वारे तो सत्यापित करा. हा क्रमांक अद्ययावत केल्यास योजनेसंदर्भातील सर्व नवीन सूचना व अपडेट्स शेतकऱ्यांना वेळेवर मिळत राहतील. पात्र लाभार्थ्यांनी ही छोटीशी एक महत्त्वाची प्रक्रिया त्वरित पूर्ण करून घ्यावी.